HBYC मुलांमधील विकासात्मक विलंब कसा ओळखावा? नमस्कार, आज आपण आपल्या गावातील आपल्या मुलांच्या योग्य विकासाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला माता आणि बालक संरक्षण कार्ड माहीत आहेच, पण कधीकधी त्यातील माहिती एकत्र असल्याने नेमके काय करावं आणि कोणता सल्ला द्यावा यात गोंधळ उडू शकतो. म्हणूनच तुमच्या कामात अधिक सुलभता आणण्यासाठी हा नवीन विकासात्मक विलंब ओळखण्यासाठीचे मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आपणासमोर सादर करीत आहे. चला एका उदाहरणाने समजून घेऊया. जेव्हा तुम्ही 2 ते 3 महिन्यांच्या बाळाच्या घरी भेट देता तेव्हा तुम्हाला फक्त 3 सोपे प्रश्न विचारायचे आहेत. बाळ चेहऱ्याकडे बघून ओळखायला सुरुवात करतंय का? ओळखीच्या व्यक्तीला बघून बाळ हसतंय का? त्याच्याशी बोलताना बाळ तुमच्या डोळ्यात पाहतंय का? या प्रश्नांची उत्तरं जर हो असतील तर उत्तमच. तुम्ही या कुटुंबाचे कौतुक करा आणि त्यांना बाळाशी खेळायला, बोलायला प्रोत्साहन द्या. पण जर उत्तर नाही असेल तर घाबरण्याचं कारण नाही. आपल्याला काही गोष्टी तपासाव्या लागतील, जसं की बाळाच्या डोळ्यात तिरळेपणा आहे का किंवा डोळ्यात पांढुरकेपणा दिसतोय का. जर असं काही धोक्याचं चिन्ह दिसत असेल तर बाळाला त्वरित DEIC किंवा RBSK केंद्रात संदर्भित करा. धोक्याचे चिन्ह नसल्यास पालकांना सोपे उपाय सांगा, जसं की बाळापासून 1 फूट अंतरावरती रंगबिरंगी खेळणी टांगणे, बाळाच्या जवळ येऊन त्याच्याशी बोलणे. त्यामुळं बाळाच्या विकासाला चालना मिळते. लक्षात ठेवा, प्रत्येक बाळ वेगळं असतं. विकासाचा एखादा टप्पा गाठायला थोडा उशीर झाला म्हणजे काहीतरी गंभीर आहे असं काही नाही. आपली जबाबदारी आहे की कुटुंबाला घाबरू न देता त्यांना योग्य आधार, प्रोत्साहन देणं. विकासात्मक विलंबामागे भूतबाधा किंवा मागच्या जन्माचे कर्म यासारख्या अंधश्रद्धा नसतात. योग्य वेळी योग्य काळजी घेतल्यास प्रत्येक मूल प्रगती करू शकतं. मुलाचा निरोगी विकास हा आईच्या आरोग्यापासून सुरू होतो. गरोदरपणात आईनं घेतलेली संपूर्ण काळजी, फॉलिक ॲसिडच्या लोहयुक्त गोळ्या आणि सकस आहार हे बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हेच स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे ध्येय आहे. जेव्हा आई निरोगी आणि स्वस्थ असेल तेव्हाच तिचे बाळ आणि संपूर्ण कुटुंब सशक्त बनेल. तुम्ही या अभियानाचा एक महत्त्वाचा भाग आहात, जो प्रत्येक घरात आरोग्य आणि आनंद पोहोचवत आहे. आशाताई, तुम्ही आपल्या गावातील प्रत्येक कुटुंबाचे समुपदेशक आहात आणि मार्गदर्शक आहात. आशा करतो की या माहितीचा आपण आपल्या गावातल्या सर्व चिमुकल्यांसाठी नक्की उपयोग कराल. नेहमीप्रमाणे मुलांच्या विकासावर लक्ष ठेवाल आणि प्रत्येक घरात एक निरोगी भविष्य घडवाल. तुमचा प्रत्येक प्रयत्न मौल्यवान आहे. HealthGuru IICARE बरोबर जोडलेले राहा, निरोगी राहा, सुजाण राहा. धन्यवाद.